नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोल बाजारातील शेतकऱ्यांच्या गायींची चालू मार्केट रेंज जाणून घेणार आहे. तर आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर अजून कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घरबसल्या गायींचे रेट आणि सांगोला बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण शेतकऱ्यांच्या गाभण गायी असतील, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी अशा सर्व गायींचे रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सबस्क्राईब व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
बोल.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करमाळा.
करमाळा. किती वेळ त्याची गाई?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला?
येलेली.
येलेले आहे काय?
हा.
किती दूध चालू आहे आता?
वीस लिटर.
वीस लिटर. कधी येईल?
महिना झालं.
महिना झाला. खाली काय आहे?
आणतुल्या.
आणि तुला आहे का ऐकलाय?
आहे की.
इथंच आहे काय?
हा.
किती दूध चालू आहे म्हणला?
वीस.
वीस लिटर. किती किंमत सांगताय?
हा, नव्वद.
किंमत नव्वद हजार.
हा.
फायनल किती द्यायचे?
पाच दहा हजार होईल इकडे तिकडे कमी.
पाच दहा हजार इकडे तिकडे करून द्यायचे. शेतकरी का व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का? बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा सत्याहत्तर पंचवीस.
हा, त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा सत्याहत्तर पंचवीस. ठीक आहे. तर मित्रांनो, ही तिसऱ्या वेताची गाय आहे. वीस लिटर दूध चालू आहे, वेलेले, खाली खोंड आहे, येऊन एक महिना झालं असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय तुम्ही, जर्सी ब्रीड मध्ये गाय आहे.
कुणाकडले मामा? नम नमस्कार दादा.
नमस्कार.
काय काय कंडिशन आहे गायची?
पार्टी दुधावळी.
दुधावर आहे काय?
हा.
अं, किती दूध चालतं इथं?
चौदा लिटर.
चौदा लिटर दोन टायमाचं.
हा.
बरं, गाब आहे का?
गाब लागलेली दोन महिन्याची.
दोन महिने गाभण आहे.
हा.
तपासून देणार का?
नाही ना.
तपासून आहे का?
किती वेळ त्याची गाय?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हा.
बरोबर. किती दूध चालू आहे म्हणला?
हा, दूध चौदा.
दूध किती चालू आहे? चौदा लिटर दोन टायमाचं.
हा.
किती किंमत सांगतो याची?
पन्नास.
पन्नास हजार. फायनल किती द्यायचे?
काय पाच चार हजार दहा पाच.
पाच दहा हजार इकडे तिकडे करून द्यायचे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा सत्याहत्तर पंचवीस.
हा हा त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा सत्याहत्तर पंचवीस.
सत्याहत्तर पंचवीस.
तर मित्रांनो, पार्टी गाय आहे, हाडाला मोठे गाय गाय तुम्ही बघू शकताय. चौदा लिटर दोन टायमाच दूध चालू आहे असं यांचं म्हणणं आहे. जर कुणाला गाय पाहिजे असेल तर यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे. या गायीची किंमत पन्नास हजार रुपये सांगितली मित्रांनो यांनी.
नमस्
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
कानापुरी.
हा, कानापुरी. किती वेळ त्याची गाई?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला अजून?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. दाताला कसे?
त्याला आली आता हवारी.
म्हणजे जुळली आहे काय? अं, दुसऱ्या हाताला किती पिळले?
अठ्ठावीस लिटर.
दोन टायमाला अठ्ठावीस लिटर. बरोबर. किती किंमत सांगता हिची?
एक साठ.
एक लाख साठ हजार. फायनल किती द्यायचे?
कमी जादा होत त्याचं.
बरोबर, कमी जास्त करून द्यायचे काय? मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव.
नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव.
नमस्कार मामा, तुमच्याकडले काय?
आमचे
कि किती वेळ वेताचे?
तिसरा
पोटातलं तिसऱ्यांदा आहे काय?
हो, तिसरा आहे, तिसरा.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
हा,
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
पंचवीस चल दे पंचवीस.
चोवीस पंचवीस चालली आहे.
चोवीस पंचवीस.
लय मोठी आहे.
बर,
होय.
किती दिवस टाइम आहे हिला अजून?
अजून एक दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस.
हा, दहा बारा दिवसात लई मोठी आहे. बघा, व्हिडिओ करायला लागला करा, माझं फोटो काढा.
किती किंमत सांगता हिची?
हे जे म्हणजे एक चाळीस.
हा, एक लाख चाळीस हजार. बरोबर. फायनल किती द्यायचे?
एक एक मिनिट. हा,
फायनल
फायनल किती द्यायचे?
फायनल द्यायची की दादा हिशोबान आलं तर.
बरोबर. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
Eight one zero five
Eight one zero five three four eight five five six.
three four eight five five six.
Nine seven
हां, nine seven three nine three one four eight six seven.
nine seven three nine three one four eight six seven.
काय बोलीत गाय मिळतात आपल्याकडे?
काय दादा, माल बघून रेट असतो.
तेच घ्या. आता तुम्ही एवढी किंमत सांगली, जर एखाद्या शेतकऱ्याला घ्यायचं झालं.
तीस एक तीस नव्वद पण बी घावती, ऐंशीला पण बी घावती.
हा नाही नाही गायची खात्री काय देताय तुम्ही विकताना शेतकऱ्याला?
टाटा भांडाची एवढी खाली.
बर, काय फसवणूक झाली तर कसं करता तुम्ही? बदलून देताय कसं?
हा, बदलून देतो.
गायला गाय देताय का बसून मिटवताय?
नाही, कमी जास्त करून देता.
बरोबर, ठीक. तर मित्रांनो, सांगोला बाजारातील ही गाय आहे. तर ह्या व्यापाऱ्याचा आता आपण नंबर दिलेला आहे. गाय बघू शकता आपण, अगदी हाडाला वगैरे मोठे. जर कोणाला लागली तर आत्ता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून या व्यापाऱ्याकडून आपण कलेक्ट करू शकताय. नमस्कार भैया. नमस्कार. नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे गाय? बर, किती वेळ वेताची गाय आहे ही? दुसऱ्या वेताला खाली झाली काय? किती दिवस झाले खाली होऊन? अडीच महिने झाले काय? बर, दूध किती चालते? सहा लिटर एका टायमाला. बर मामा, कुठल्या जाती गाय ही? गिर गाय आहे काय? बर बर, काय सांगली किंमत?
चाळीस हजार. तर फायनल कितीपर्यंत होईल काय? हा, पस्तीस हजार. बरं, काय अं, गाब वगैरे आहे का? लावले काय? बरं बरं. किती दिवस झालं लावून?
दोन दोन एक महिने झाला, दीड दोन.
महिना वा महिना पंधरा दिवस झालं. बरं बरं. दाताला
दाताला चौशे.
चार दात आहे काय? अं, दुसऱ्या व्यथाची म्हणला काय?
हा, दुसऱ्या येताला.
तर मित्रांनो, ही गिर गाय बघू शकताय. अं, दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, सहा सहा लिटर दूध देत आहे. कोणाला लागली तर गिर गाय त्या ठिकाणी घेऊ शकता मित्रांनो. या मामाचा आपण मोबाईल नंबर आणि त्यांचा पत्ता आपण सांगणार आहे. मामा, आपला मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
हुन्नेर शेख वेळापूर, शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक.
हां हां हम्म. बरं, किती आणली त्या गाय आपण?
गया सात आहे ते, अजून येते ते, खाली होते ते.
बरं, व्यापार आहे का आपला?
हा, व्यापार.
सगळ्या गिर गायच आहे त्या?
नाही नाही, एकच एवढी गिर आहे, बाकीचे सगळ्या जर्सी
बाकी याचे बाकी जर्शी वगैरे आहे काय?
येते ते आता गाडी.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे गाय? गाय तुमची आहे काय? बरं, काय सांगता किंमत? एक लाख. बरं, किती वेळ त्याचे?
किती वेळ पाहिजे? किती वेळ पाहिजे?
पाय कुठं गावाला गेलं, पाय फ्रॅक्चर झाला.
पहिला रो आदत आहे. बरोबर. कुठल्या गावचा आहे? बामरेड. किती टाइम आहे अजून याला?
तिला दहा दिवस टाइम.
दहा दिवस. बरोबर. किती सांगताय म्हणला किंमत? एक लाख. फायनल किती लिहायचे?
फायनल देऊ की ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत. दाताला आदत आहे ना?
किती दिवस बाकी आहेत अजून? किती दिवस खाली व्हायला बाकी आहे अजून?
दहा दिवस.
दहा दिवस.
मोबाईल नंबर सांगा की. बरं, राहू द्या. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? आचकदानी. किती वेळ त्याचे गाई? तिसऱ्या येताचे. कुठल्या जाती गाई? जर्शी. बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? तुला काय सांगितलं किंमत? पार्टी आहे काय? हो मामा. किती दिवस झाले येऊन? किंमत? सात महिने. किती दूध चालू आहे हिचं आता? दोन टायमाला दहा अकरा लिटर. दाताला कसे? दाताला जुळले.
गाभण आहे काय म्हणजे?
बरं, किती किंमत सांगताय? चाळीस हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? बाळवणे, चंद्रभागा कारखान्याजवळ आहे. बर, तुझ्याकडली आहे गाई? काय सांगतो किंमत?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. किती दिवस बाकी आहे तिला अजून?
टायमिंग अजून पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस बाकी आहे. मित्रांनो, या गायला पंधरा दिवस बाकी आहेत. आपण गाय बघू शकताय, कास वगैरे गायची बघू शकताय. दाताला कसे रे भैया? जुळले काय? बर बर.
किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे.
फायनल कितीपर्यंत यायचे?
फायनल पासष्ट पर्यंत येईल.
पासष्ट पर्यंत. दूध किती चालतं हिचं?
तुझं दहा दहा लिटर दिले.
दहा दहा लिटर दूध दिलंय. फायनल कितीपर्यंत द्यायचे म्हणला? फायनल फायनल पासष्ट हजाराला द्यायचे.
पासष्ट.
बरोबर. मित्रांनो, पासष्ट हजार रुपये भया फायनल म्हणतोय हिचं. पंधरा दिवस टाइम आहे या गाईला अजून. दहा दहा लिटर म्हणजे दोन टायमात वीस लिटर गाईचं दूध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. टॉपची गाय आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगे.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तर सव्वीस सतरा.
तुझं नाव काय बाया?
प्रशांत सातपुते, बाळवणी, चंद्रभागा कारखाना.
गाव? ओके.
बघा, तिसऱ्या हाताला.
ही तिसऱ्या हाताला आहे.
किती दिवस टाइम आहे हिला अजून?
तिला टायमिंग अजून दहा दिवस आहे.
दहा दिवस. बरोबर. व्यवहार झाला गाईचा?
व्यवहार झाला आहे.
कितीला व्यवहार झाला?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर हजाराला. दुधाला कशी आहे गाई?
दुधाला काय चांगले जाईल, दहा दहा लिटर पिळे, दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा दहा अकरा लिटर पिळलेली आहे. पंच्याऐंशीला विकली काय? कुठे विकली काय?
आता काय कोल्हापूरवाल्याने घेतली काय?
कोल्हापूरवाल्याने घेतली काय? बरोबर, चालते, ठीक आहे. कुठल्या गावचा आहे?
माळशिरस सदाशिवनगर.
माळशिरस सदाशिवनगर. किती वेळ जाईल?
पहिला आहे.
पहिला रो. दाताला?
दोन दादा आहे.
दोन दात. किती दिवस टाइम आहे याला अजून?
तेवीस तारीख आहे.
तेवीस तारखेला येतोय काय?
हां,
बरोबर. काय किंमत सांगता याची?
एक पाच सांगतो.
एक लाख पाच. मित्रांनो, गाय यांनी सोडून दाखवली वगैरे तुम्ही बघू शकता. पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो. एक लाख पाच हजार रुपये असं यांनी किंमत सांगितलेली आहे. कालवड तुम्ही बघू शकताय. आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे.
दाताला कसे मामा?
दोन दादा आहे.
दोन दात.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
बरं, व्यवहाराला बसलो कितीपर्यंत होईल फायनल?
ऐंशीच्या आसपास होईल.
ऐंशीला सोडायची. बरं बरं, ठीक आहे.
फायनलला ऐंशीला होईल असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. गाय बघू शकताय तुम्ही.
पंच्याहत्तर सांगतो.
ही पंच्याहत्तर सांगताय काय? किती वेळ त्याची?
पहिला रोज आहे.
पहिला रो. दाताला?
दोन दादा आहे.
दोन दात. ह्याला किती दिवस टाइम आहे?
ह्याला पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे. बरोबर. ही फायनल कितीपर्यंत होईल?
पाच आला रे.
पासष्ट आले की द्यायची. बरोबर, चालतंय. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
मित
विकलेली तुमच्याकडे आहे तिच्या एकदा बोला किती.
हो. तिचा एक पंचवीस हजार आहे.
ही किती वेळ त्याचे?
पहिला रोज आहे.
पहिला रो. दाताला?
दोन दादा आहे.
दोन दात. किती झाला हिचा व्यवहार?
एक पंचवीसला.
एक लाख पंचवीस हजाराला. कुठे विकली काय?
लातूरला. लातूरला.
लातूरला विकली काय? बरोबर. हिला किती दिवस टाइम आहे?
एक आठ दिवस आहे.
आठ दिवस. ठीक आहे.
मित्रांनो बघू शकताय सांगोला बाजारातील सकाळच्या बरोबर त्या ठिकाणी झालेला व्यवहार आहे हा. एक लाख पंचवीस हजारला हे टॉपची गाय त्या ठिकाणी आता विकलेले आहे. बघू शकताय मित्रांनो, गायची कास वगैरे आपण बघू शकताय. अगदी पेटी कासाची पहिला रुपाडे आहे मित्रांनो. आता आपण यांचा नंबर दिलाय, जर कोणाला गाया लागल्या तर यांच्याकडे संपर्क साधू शकताय.
बस.